त्यांची भावसमाधी लागलेली पाहून त्यांनी त्याला हाताने कुरवाळले, त्याला प्रेमभावाने आलिंगन दिले आणि म्हणाले, शिष्योत्तमा, भानावर ये, तू भवसागर तरून गेलास, पण असाच समाधी सुखात राहिलास तर तुला प्राप्त झालेले ज्ञान तुझ्याच मनात राहील व बाकीचे लोक कसे तरतील? अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्वप्रथम सर्व ताईदादांचे आपल्या या चॅनलवरती मनापासून स्वामीमय असे स्वागत आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर मी श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि गुरु आदरणीय pradipdada यांना कोटी कोटी प्रणाम करते. तर आज आहे माघ कृष्ण प्रतिपदा. या तिथीला अतीव प्रेमदराने श्री गुरु प्रतिपदा असेही संबोधले जाते. त्याचे कारणही तसेच आहे. द्वितीय श्री दत्तावतार भगवान श्री नृसिंह सरस्वती सरस्वती स्वामी महाराजांनी याच पावन तिथीला शैल्यगमन केले होते. श्री गुरु प्रतिपदा हा खूप वैशिष्ट्यपूर्ण उत्सव आहे. याच पुण्यपावन तिथीला अनेक उत्सव असतात. अशा सर्व सुयोगांमुळे श्री गुरु प्रतिपदा फार विशेष तिथी असून सर्वच गुरु संप्रदायांमध्ये मोठ्या प्रमाणावर साजरी होते. तर यामध्ये आप लक्षात एक गोष्ट येऊ शकते की श्री गुरु हे कर्दळीवनात अदृश्य झाले किंवा गुप्त झालेत. तर त्यांनी आपल्या nirgun paduka स्थापन करून शैल्य मल्लिकार्जुन क्षेत्री जाऊन अदृश्य झाले. तर त्यांनी आपला देह ठेवलेला नाही, ते फक्त अदृश्य झालेले आहेत. तर हा देखील एक दुर्मिळ योगच आहे. आता आपण जाणून घेऊया की nirgun paduka म्हणजे काय. तर या nirgun paduka आहेत त्या अत्यंत अद्भुत आणि विलक्षण आहेत, ज्या gangapur येथे आहेत. तर या पादुका कशापासून बनवल्या आहेत हे आजवर कोणालाही कळू शकलेले नाही आणि यांना विशिष्ट असा आकारही नाही, म्हणून यांना पाद या पादुकांना nirgun paduka म्हणतात. येथे निर्गुण शब्दाचा अर्थ विशिष्ट आकार नसलेल्या व शब्दांनी सांगता न येणारा पादुका असा होतो. या निर्गुण पादुकांना पाण्याचा स्पर्श कधीच होत नाही. त्याऐवजी केशर आणि अत्तराने वरून लेपन केले जाते. त्या लंबगोल आकाराच्या पेटीमध्ये ठेवलेल्या असतात. तर अशा या निर्गुण पादुकांचे पूजन श्री क्षेत्र gangapur येथे केले जाते. त्याचप्रमाणे अनेक उत्सव देखील साजरे केले जातात. तर हा उत्सव gangapur येथे खूप मोठ्या प्रमाणावर आज साजरा होतो. तर आता आपण पादुकांना आपल्या या गुरु संप्रदायामध्ये किंवा गुरु परंपरेमध्ये, दत्त संप्रदायामध्ये एवढे महत्त्व का आहे हे आपण जाणून घेऊया. तर आपल्या मेंदूची जी केंद्रे असतात ती सर्व केंद्रे आपल्या तळपायात असतात. तर म्हणून गुरूंची ही पादसेवा केली जाते किंवा गुरूंच्या पायांची पायांचे आपण पूजन करतो.
म्हणजे जेव्हा आपण गुरूंच्या पायाला स्पर्श करतो किंवा आपलं मस्तक त्यांच्या चरणी ठेवतो तेव्हा जी गुरूंची कुंडली शक्ती असते जी ती आपल्या आज्ञाचक्रात जाते आणि त्यानंतर आपण गुरूंच्या चरणी नतमस्तक होतो. तर म्हणूनच सद्गुरूंच्या पादुकांवर डोके ठेवल्याने आपल्यात देखील ती शक्ती संक्रमित होते आणि आपल्याला सुंदर असे अनुभव येतात. आपल्यातील नकारात्मकता, जे काही वाईट शक्ती असेल ती दूर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे इतरही खूप साऱ्या सुंदर गोष्टी आपल्या आयुष्यात घडू लागतात. म्हणून आपल्या दत्त संप्रदायामध्ये किंवा गुरु परंपरेमध्ये पादुकांना एवढे विशेष महत्त्व आहे किंवा पादसेवेला, गुरूंच्या पादसेवेला विशेष असे महत्त्व आहे. त्याचप्रमाणे तर श्री गुरुचरित्रामध्ये देखील आपल्याला manohar paduka, त्याचप्रमाणे nirgun paduka, सुवर्ण पादुका यांचा उल्लेख आपण श्री गुरुचरित्रामध्ये देखील बघितला आहे. तर ह्या त्याच शक्ती आहेत ज्या श्री गुरुने आपल्या आपले कल्याण होण्यासाठी पादुकांरूपी आपल्यासाठी ठेवलेल्या आहेत. तर श्री गुरुचरित्र देखील आपल्याला पादुकांचे परमवैभव प्राप्त करून देणारा ग्रंथ आहे. तर आता आपण जाणून घेऊया की गुरु आपल्याला त्यांच्या शक्ती आपल्यापर्यंत कशा पोहोचवत असतात. तर याचे चार मार्ग आहेत. एक म्हणजे वाणी, दुसरा म्हणजे स्पर्श, तिसरी म्हणजे दृष्टी आणि चौथा म्हणजे संकल्प. तर पहिला म्हणजे वाणी, म्हणजे आपण आपल्याला काहीतरी चांगलं सांगितलं जातं, मग ते आपण ऐकतो किंवा चांगल्या गोष्टी आपल्यापर्यंत गुरु पोहोचवतात. तर वाणीद्वारे त्या गुरु आपल्याला त्यांची शक्ती प्रदान करत असतात. त्याचप्रमाणे स्पर्श म्हणजे आता आपण गुरुच्या पायांना स्पर्श करतो, त्यांचं दर्शन घेतो. त्याचप्रमाणे एखाद्या वेळेस गुरु त्यांचा हात आपल्या डोक मस्तकावर ठेवतात आणि त्यावे त्यातून देखील त्यांची शक्ती आपल्यापर्यंत पोहोचत असते. म्हणून आपण सद्गुरूंचा आशीर्वाद घेत असतो आणि याचे कारण तेच आहे की त्यांच्या ज्या शक्ती आहेत त्या आपल्यापर्यंत पोहोचत असतात, त्यातून आपलं कल्याण होत असतं. तर तिसरा प्रकार म्हणजे दृष्टी. आता आपण ऐकलंच असेल की गुरूंची अमृतदृष्टी माझ्यावर पडली आणि माझ्या जीवनाचं कल्याण झालं, माझ्या जीवनात अनेक बदल झाले, असे बरेचसे अनुभव आपण ऐकले असतील. तर हा देखील तोच प्रकार आहे की जेव्हा गुरूंची दृष्टी, अमृतदृष्टी आपल्यावर पडते तर त्यातून देखील त्यांची काही शक्ती आपल्यापर्यंत आपल्यापर्यंत पोहोचत असते आणि त्यातून आपले कल्याण होत असते. तर चौथी गोष्ट, तर चौथा प्रकार आहे तो म्हणजे संकल्प. तर गुरु एका ठिकाणी असतात आणि आपण खूप लांब असतो तरीसुद्धा गुरूंची शक्ती आपल्यापर्यंत पोहोचते. तर ती कशी पोहोचते? तर गुरु एका ठिकाणाहून संकल्प करतात आणि तो संकल्प केल्यानंतर गुरु त्या संकल्पाद्वारे ती शक्ती आपल्यापर्यंत पोहोचवत असतात. तर यातून आपलं कल्याण होत असतं आणि अर्थातच म्हणूनच गुरुसेवेला, गुरुपरंपरेला खूप अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तर म्हणूनच गुरु हा सगळ्यात श्रेष्ठ आहे आणि आपल्याला गुरूंची महती प्रत्येक ठिकाणी सांगितली जाते.
तर स्वामी महाराज देखील आपले गुरु आहेत, त्याचप्रमाणे आपले इतर मानवी गुरु देखील असतील, जसे की pradipdada आहेत, यांसारखे देखील अनेक गुरु आहेत. तर ज्ञान मिळत असतं त्यांच्यापासून, आपल्याला खूप काही शिकण्यासारखं असतं. आपल्या जीवनाची जी काही अडचणी असतात त्याचप्रमाणे आपल्याला जीवनाचा जो सार असतो तो आपल्या गुरूंकडून समजत असतो. तर म्हणून आपल्याला आपल्या या गुरु परंपरेमध्ये पादुकांचे विशेष असे महत्त्व आहे आणि त्यासाठी आपल्याला पादुका पूजन करण्यास सांगितले जाते. आज आहे गुरु प्रतिपदा आणि त्यानिमित्ताने आपण श्री गुरुचरित्रातला अध्याय बावन्नावा जो आहे तो वाचायचा असतो. तर त्याची आपण थोडक्यात जो सार आहे, जी कथा आहे ती आपण आता इथे वाचणार आहोत. तर आता आपण श्री गुरुचरित्रातील अध्याय बावन्न आणि त्रेपन्न याचा मराठी भावार्थ बघत आहोत. तर श्री गुरुचरित्राचे एक्कावन्न अध्याय ऐकून नामधारकाचे मन ब्रह्मानंदात लीन झाले. आता यामध्ये नामधारक म्हणजेच श्री गुरुचरित्र हा ग्रंथ श्री गुरूंनी ज्यांच्याकडून लिहून घेतला ते म्हणजे सरस्वती गंगाधर. तर हे ब्रह्मानंदात लीन झाले. त्यांचा कंठ दाटून आला आणि डोळ्यातून प्रेमाश्रूंच्या धारा वाहू लागल्या. त्याचे अष्टसात्विक भाव उत्पन्न झाले. ते पाहून सिद्धमुनींना संतोष झाला. त्यांची भावसमाधी लागलेली पाहून त्यांनी त्याला हाताने कुरवाळले. त्याला प्रेमभावाने आलिंगन दिले आणि म्हणाले, शिष्योत्तमा, भानावर ये. तू भवसागर तरून गेलास, पण असाच समाधी सुखात राहिलास तर तुला प्राप्त झालेले ज्ञान तुझ्याच मनात राहील व बाकीचे लोक कसे तरतील? तुझ्यामुळे मला सर्व गुरुचरित्र आठवले. तू जे एकाग्र मनाने ऐकलेस तेच आता विस्ताराने लोकांना सांग, असे सिद्धांनी नामधारकाला बरोबरीने सांगितले. तेव्हा त्याने डोळे उघडले व लगबगीने हात जोडून उभा राहिला आणि म्हणाला, गुरुराया, तुम्हीच संसार सागरातून पलीकडे नेणारे आहात. तुम्ही विश्वाचा आधार आहात. तेव्हा श्री गुरुचरित्राची अवतरणिका म्हणजे कोणत्या अध्यायात कोणती कथा आली आहे ते सांगा. शिष्याची विनंती ऐकून आणि त्याची निष्ठा पाहून सिद्धांनी प्रथम अध्यायापासून एकावन्नाव्या अध्यायापर्यंत चा सारांश सांगितला. तो हा बावन्नावा अध्याय. तसेच गुरुचरित्राचे सप्ताह पारायण करताना रोज किती अध्याय वाचावेत व वाचताना शुचिर्भूतता कशी पाळावी वगैरे सर्व नीट समजावून सांगितले आहे. मन पवित्र असताना सर्व काळ गुरुचरित्र वाचावे आणि दुसरा प्रकार म्हणजे सप्ताह करावा, त्याने मोठे पुण्य लाभते. पुस्तकाला गुरु समजून त्याचे पूजन करावे, तसेच ब्राह्मणांचीही यथोपचारे पूजा करावी. प्रत्येक अध्यायाची एक एक ओवी रचून या ओवीरूपी रत्नांची माळ करून ती मनाच्या कंठी धारण केली तर सर्व पुरुषार्थ पूर्ण करणारी आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.
तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच काही नवीन स्वामी अनुभवांसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या, आनंदात राहा, सेवा करा आणि सेवेकरी घडवा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.